मैत्रिणी, आज सकाळी सकाळी आपल्याला बनवायची आहे रवा इडली. तर अगदी झटपट होणारी ही रवा इडली आहे. तर ह्या वाटीमध्ये इथे मी रवा घेतलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं दही आणि दही आणि रवा मैत्रिणी एकत्र मी मिक्स करून घेणार आहे, कारण ही रवा इडली एकदम छान होती. आपल्याला आहे ना हिरवा वाटाणा घालूनच आता ही इडली बनवायची आहे मैत्रिणी. तर आता हा रवा आणि दही मी एकत्र असं मिक्स करून घेते मैत्रिणी, छान असं. आणि आपण त्यामध्ये काय घालणार आहोत ते, तर इथं मिक्सरचं भांडं आहे, त्यामध्ये मैत्रिणी एकदम हिरवा वाटाणा आहे आपण बाजारातून आणलेला. आता हा रवा वाटाणा त्यामध्ये टाकणार आहे. तर एक दोन हिरवी मिरची आहे, तर हे दोन चार हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि वरतून कोथिंबीर, एवढं मी वाटण तयार करून घेते. एवढं वाटण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे मैत्रिणी. तर चला आता झटपट मी हे वाटण वाटून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. जे काही आपण मैत्रिणी वाटण घेतलं तर हिरव्या वाटाण्याचं ते माझं वाटून झालेलं आहे. आणि बघा इथे किती फुलून आलेला आहे आपला रवा. तर ते वाटण मी या रव्यामध्ये टाकून घेणार आहे मैत्रिणी. तर हे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. लागलं तर थोडंसं पाणी घालणार आहे, नाही लागलं तर काय आपण टाकणार नाही. बघा, तर हिरव्या गार वाटाण्याची एकदम मऊ लुसलुशीत आपण आज नवीन एकदम तांदूळ आणि डाळीचं आपण इडली बनवतो भिजत घालून, तर ते काहीच भिजवून न घालता झटपट अर्ध्या तासामध्ये होणारी ही इडली आहे मैत्रीण. हे बघा किती मस्त आता बॅटर झालेला आहे. तर यामध्ये आता थोडीशी आपण या पॅनमध्ये फोडणी करून घेणार आहे जिरी मोहरीची. सकाळची गडबड आहे मैत्रिणी, चहा दूध आपलं तापायचं चाललेलं आहे. चहा पाणी झाल्यानंतर एकदम आपण इडलीचा खाण्याचा आनंद घेणार आहोत आणि झटपट बनणारी इडली. तर चला आता मी थोड्या वेळातच या पॅनमध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी करून घेते. ह्या पॅनमध्ये थोडंसं तेल तापाय ठेवलेलं आहे मैत्रिणी. तर तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊ, मोहरी आणि जिरी. तर हे थोडंसं तडतडून देऊ जरा. तडतडती मोहरी आपली फोडणी चांगली बसतीये तोपर्यंत बघा आपल्याला चवीनुसार मीठ लागते, तर ते मीठ मी ॲड करून घेते याच्यामध्ये. तर असं मिक्स करून घेऊ. तर हे बघा आपली छान फोडणी पण झालेली मैत्रिणी. तर गॅस बंद करून ही फोडणी यामध्ये वाटायची. मस्तपैकी तडका बसलेला आहे. आणि बघा हे फक्त आपल्याला आहे ना जास्तीत जास्त 15 मिनिटं भिजून द्यायचं आहे आणि 15 मिनिटानंतर आपण बनवणार आहोत इडली मैत्रिणी. तर मंडळींनो, आपल्या हिरव्या वाटाण्यातील रव्याचं बॅटर भिजतंय, तर छानपैकी आपला रवा फुलून येणार आहे. तोपर्यंत आपण झटपट अशी चटणी बनवून घेणार आहे. तर चटणी बनवण्यासाठी बघा मी इथं हिरवं ते ओलं खोबरं आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व साहित्य घेतलेलं आहे मैत्रिणी. हे बघा यामध्ये मी सगळे ॲड करून घेते. आणि चला आता मिक्सरमधून हे वाटण तयार करून घेऊ, कारण हिरवीगार इडलीसोबत आपण खोबऱ्याची चटणी देखील हिरवीच बनवणार आहोत. तर चला आता हे मी पटकन वाटून घेते.
चटणीसाठी आता तडका देऊ, मस्तपैकी जिरी मोहरीचा तडका. छान इथं आपली चटणी देखील मैत्रिणी बनलेली आहे खोबऱ्याची. थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीपुरतं, तर एवढं मीठ बास होणार आहे. बघा छान इथे चटणी देखील आपली तयार झालेली आहे. तर आता आपण लागू इडली बनवायच्या तयारीला. तर प्रत्येक असं भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तेल लावून मी बघा इथे बाकी पण इडली पात्रामध्ये आपलं हे बॅटर भरून घेतलेलं आहे. आणि बघा असं मस्तपैकी सगळ्या याच्यामध्ये पसरून घ्यायचं आहे. आणि झटपट अशी अगदी पटकन होणारी ही रवा इडली आहे मैत्रिणींनो. आणि आता मार्केटमध्ये खूप सारा हिरवा वाटाणा येतो, म्हणून रोज रोज तेच तेच खाऊन माणसाला कंटाळा येतो, म्हणून काहीतरी वेगळं चेंज म्हणून मी अशी आज इडली बनवलेली आहे मैत्रिणींनो. तर सगळं आता इडली कुकरमध्ये आता ह्या थाळ्या आपण असं ठेवून देणार आहे मैत्रिणींनो. तर बघा आता आपली इडली अगदी 5-6 मिनिटांमध्ये वाफ पकडली की आपली इडली मस्तपैकी छान अशी फुलून येणार आहे. तर आपण झाकण ठेवू आता 5-6 मिनिटं. बघा मैत्रिणी, आपली इथे थाळी तयार झालेली आहे इडली आणि खोबऱ्याची चटणी. इथे बघू शकता अगदी झटपट बनणारी मऊसूत इडली छान अशी टेस्टी लागतीये. तर बाय मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.